आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी. जिल्ह्यात सूर्यनारायणाचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सततच्या पावसाने शेतकरी होता चिंतेत. कित्येक महिन्यापासून कुठे मुसळधार तर कुठे मध्यमवर्गीय पाऊस तर कुठे विजांच्या गडगडासह पाऊस पडत होता. जणू काही मेघराजा कोपला होता. सततच्या पावसाने सर्वीकडे अनेक शेतकऱ्यांना शेतात पाणी साचल्याने पिकांचे अतोनात नुकसान झाले, तर काही गावांमध्ये चक्क नाल्यांचे व नद्यांचे पाणी शिरले. त्यामुळे जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी खचला गेला असून शेतात असलेल्या पिकांच्या चिंतेत सापडला होता. मात्र आता पावसाच्या उघाडीने शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला आहे. खूप दिवसांनी सूर्यनारायणाचे दर्शन देखील झाले आहे. त्यामुळे शेतकरी राजा आता आपल्या पिकांची योग्य त्यारित्या मशागत व खतपाणी करण्यासाठी लागणार आहे. कारण सततच्या पावसामुळे उभ्या पिकांचे नुकसान होण्याच्या मार्गी लागले होते. मात्र निसर्ग राजा शेतकरी राजाला साथ देईल का असा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्याकडून होत आहे. आदेश खांडेकर, AMRAVATI MAZA news, Daryapur.